गोंदिया तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम नवरगाव येथे ग्रामसेवकाला गावातील नागरिकांनी चांगलाच चोप दिल्याचा आणि गावातील मुख्य चौकात असलेल्या हायमास्ट लाईटच्या खांबाला बांधून ठेवल्याचा व्हिडिओ सध्या जोमात व्हायरल होतोय. श्री लोकमान्य चौधरी असं वादग्रस्त ग्रामसेवकाचं नाव असून तो सध्या गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथे ग्रामविकास अधिकारी या पदावर आहे. ग्रामसेवक चौधरी हे सायंकाळी आठच्या सुमारास गावात दारूच्या नशेत आले आणि एका महिलेच्या घरात जाऊन आणि तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला असं सांगण्यात येतंय. अशात महिलेनं आरडाओरडा केल्यानं तिच्या घरातील मंडळी धावून आली. सदर प्रकार उघडकीस येताच गावातील नागरिकांनी सदर ग्रामसेवकाला भर चौकात चांगला चोप दिला आणि हायमास्ट लाईटच्या खांबाला बांधून ठेवले. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत ग्रामसेवक याला नागरिकांच्या तावडीतून सोडविण्यात आलं. तर या प्रकरणाची पोलीस तक्रार झालेली नाही असल्याचं ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.